तुमचं नाव सांगा.
आदेश.
ओम नमो आदेश.
ओम नमो आदेश आदेश आदेश. माझं नाव नागनाथ रामनाथ ईरगट. मी मी माझी पूजा करत असतो.
आपण काय करता?
माझा धर्म आहे डमरू त्रिशूळ हा पूजा आहे आणि भिक्षा भिक्षा मागत असतो.
आपण कुठल्या समाजातून येता?
मी नाथपंथी आहे. नाथ जोगी, नाथ समाज म्हणजे नाथपंथी, नवनाथ, मच्छिंद्रनाथ, गोरनाथ ह्या समाजामधून मी आलेलो आहे.
आपल्या समाजाची ही जी परंपरा आहे पूर्वापार चालत आलेली, जसं आपण जोगी असल्यामुळं आपल्यास भिक्षा मागण्याचा अधिकार आहे, आपल्यास पूजा करण्याचा अधिकार आहे, ही जी परंपरा आहे ही परंपरा आपल्या समाजामध्ये आज किती जण चालवणारे आहेत?
असे आहेत, भरपूर आहेत. आता बार्शी, कळंब, बार्शी ह्या भागाला, लातूरला आपल्या आमच्या समाजाचे भरपूर जोगी आहेत, जोगी पूजा करणारे आहेत. पण आपल्या ह्या भागाला जे आहे परभणी, ह्या परभणी जिल्ह्यामध्ये ह्याच्यामध्ये फारसे कमी आहेत. पोखरणीला सुद्धा आमचा बरेच जण करणारे होते, ते थकले. आता ह्या परभणीमध्ये जे करणारे आहेत, मी आता एक राहिलेलो आहे, माझे मुलं सुद्धा आहेत, पण परंतु ह्या समाजामध्ये ते म्हणतात ह्याच्यामध्ये काही पडलं नाही. परंतु माझी अशी इच्छा आहे की माझा हे समाज आहे नाथपंथीचा, नाथजोगीचा, हे पुढे चलत राहावा अशी माझी इच्छा आहे.
नाथजोगी परंपरेमध्ये जी दीक्षा दिली जाते आपणा समाजाची, ही कशा पद्धतीने दिली जाते?
माझ्या नाथजोगी समाजामध्ये दीक्षा दिली जाते म्हणजे असा आहे की <clears throat> मोठा कार्यक्रम केला जातो, गुरुला बोलिला जातो आणि गुरुला बोलल्यानंतर असा मुद्रा असे आहे, हा ज्या माझ्या कानामध्ये जे आहे ह्याला ह्या मुद्रा म्हणतात. हा मुद्रा तयार करून त्याला दीक्षा दिली जाते आणि मंत्र दिला जातो, कानामध्ये दीक्षा दिली जाते आणि एकच मंत्र चालतो दीक्षा देताना, श्री गोरख श्री गोरख श्री गोरख हा मंत्र चालतो. ही जर दीक्षा झाली की त्यांना अशी खोळ बनवून, भगवी खोळ बनवून त्या मुलाला भिक्षा मागायला लावतात. अल्लक अल्लक अशा प्रकारे भिक्षा मागून त्यांना जे पाहुणे रावळे आले ते भिक्षा देतात. त्यातून पुढे हा भिक्षा मागायला त्याला अधिकार झाला आणि तिथून पुढे हा पूजा करायला त्याला अधिकार झाली.
आजकाल सुशिक्षित जमाना आहे, प्रत्येक समाजातील व्यक्ती सुशिक्षित होत आहेत, त्यामुळं आपल्याही समाजातील बहुतांश जे आजचे युवक मंडळी आहेत ते सुशिक्षित असल्यामुळं आपले हा जो पूर्वपरंपरागत चालत आलेली वारसा आहे या वारशाला कोणी आजकाल पुढं चालवायला तयार नाही, जशी आपली पूजा वगैरे पद्धती आहे, तर या तुमच्या समाजातील लोकांसाठी तुम्ही त्यांना काय आवाहन कराल?
मी त्यांना एकच आवाहन करीन की आपली जी हे समाज आहे त्याच्या पुढे तुम्हाला लाखो रुपये कुणी देत असेल तरी आपला धर्म तुम्ही सोडू नका. हा धर्म आपला नाताचा आहे आणि पुढे असाच चालू राहावा अशी माझी इच्छा आहे. तरी ज्या कोणी असेल जोगी समाजामध्ये, नाथ समाजामध्ये हा धर्म त्यांनी सोडू नये, माझी अशी इच्छा आहे.
म्हणजे प्रत्येक समाजातीलच युवक आहेत की जे मॉडर्न पद्धतीनं राहतात, मॉडर्न पद्धतीनं राहणीमान आहे त्यांचं, त्यांची वागणूक आहे, काही खानपानाच्या काही आहारी जातात. तर अशा युवकांना आपण काय संदेश द्याल?
मी एकच संदेश दिला माझ्या माझ्या जे समाजमध्ये आहेत युवक आहेत त्यांना एकच समाजमध्ये संदेश देतो की त्यांनी आपला धर्म सोडायचा नाही. आणि आता जे तुम्ही जे करतात ते खाद्यपान वगैरे जे ते सगळं मद्यपान सुद्धा करणं आपल्या समाजामध्ये चुकीचं आहे. त्यांनी कृपया करून हे करू नये. कारण आपल्याला जे भक्त आहेत मानतात, आपल्याला जे मान सन्मान मिळतो ते कशामुळे मिळतो की आपले पुढी पुरीचे पूर्वज होते, त्यांनी असं कधी काहीही केलं नाही आणि आतापर्यंत आपल्या समाजामध्ये कुणीही करू नये माझी अशी इच्छा आहे. तरी मी त्यांना एक संदेश देतो की त्यांनी असं कधीही करू नये. आपला धर्म आहे त्या धर्मानुसारच चालावा अशी माझी विनंती आहे. कृपया करून जेवढे माझे नवी नवी पिढी आता जी पुढे चालणार आहे त्यांनी हे सर्व करू नये अशी माझी विनंती आहे. त्यांना हे संदेश देतो.
शासनाकडून आपल्या समाजासाठी काही मदत वगैरे काही मिळते का किंवा काही योजना लागू आहेत का? कारण आपला समाज हा अल्पसंख्याक समाज म्हणून गणना केली जाते.
मा आम हे जे समाज आहे फार छोटासा आहे. हा समाजामध्ये कसं आहे, जोगी हा समाज समजायला बरेच जणाला माहिती नाही ना जोगी हे जोगी कोण आहे. आणि त्यामध्ये जे समाज छोटा आहे परंतु ह्याच्यामध्ये आता नाथ संघटना ही सदा उत्पन्न झालेली आहे. बीड जिल्हा, नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा ह्यामध्ये अनेक जणांनी आमची संघटना जिल्हा अध्यक्ष असं पुढे चाललेले आहेत. आणि अशी माझी इच्छा आहे की ते अजून पुढे जावावं आणि अजून आपली नाथ समाजाचे जे नाथ समाजाची जी आहे चर्चा आहे, पूजा करतात लोक, त्यांनी सुद्धा त्यांना सहकार्य करावं भक्ताला आणि आपली पूजा अर्चा त्यांनी सोडू नये, एवढंच माझं सांगणं आहे. माझे जे आमचे जे पुढील पूर्वज होते ते असे होते की फार गरीब होते आणि ते गरीब असल्यामुळे ते जा घरोघर जायचे, झोळी भिक्षा मागून आपलं पोट भरायचे की कोणाला शेती नाही की किंवा कोणाला बंगला नाही, अशी की नोकरी नाही. परंतु असं शासनाला माझी विनंती आहे की माझ्या या नाथ समाजासाठी, माझ्या या नाथ जोगीसाठी शासनानं काहीतरी उपलब्ध करून द्यावा अशी माझी विनंती आहे. कारण हा नाथ समाज जोगी जे आहे फार गरीब आहे, कारण आता अजून पुढे गेलेला नाहीये आणि आतापर्यंत शासनानं या नाथ समाजाला कोणतीही मदत केली नाही. कारण कशामुळे की आमचा समाज कमी असल्यामुळं कोणीही त्याच्यामध्ये पुढे गेलेलं नाही. माझी माझी शासनापुढे अशी विनंती आहे की कृपया करून आमच्या शासनाला म्हणजे आमच्या ह्या गरिबीला कंटाळून आम्ही फार गरीबच राहिलो होता, पुढे गेलोच नाहीत. त्यामुळं शासनाची अशी मदत काहीतरी आम्हाला घडावी अशी माझी विनंती आहे. आमच्या लेकराच्या शिक्षणाला काहीतरी मदत घडावी. आता जे लाडकी बहीण याला दीड दीड हजार रुपये मान्यता दिली, परंतु आमच्या ह्या नाथजोगी समाजाला अजून कसलीही मान्यता नाही. आमच्या लेकराला कसलंही काही काही आलं नाही की नाथजोगी समाजाप्रमाणे. आता आमची काल का म्हणजे व्हॅलिडिटी व्हॅलिडिटी नाथजोगी ही व्हॅलिडिटी आम्ही काढायला खूप प्रयत्न करतो, परंतु आम्हाला कुणीही साथ देत नाही. कारण आमचे आजोबा पंजोबा यांचं तुम्ही म्हणतात अक्षरा हे सही आणा, आता ते कुठून येतात?
शिक्षण नव्हतं तुमच्या समाजात.
शिक्षण नव्हतं. मग आता शिक्षण नसल्यामुळे आमचे मुलं जे आहेत शिकायला येतं, परंतु त्यांना काहीही सवलत नाही. का कशामुळे की आम्हाला नात व्हॅलिडिटी हे काढायला तुमच्यापाशी नाही आहे म्हणून ते आमचे मुलं सुद्धा अजून तिथंच आहेत, जागेवर आहे, पुढे जाईनात. कृपया करून शासनानं आमची व्हॅलिडिटी जी आहे ते आमचे जे आम्ही तुम्हाला कागदपत्र डॉक्युमेंट जे आहेत ते आम्ही तुम्हाला देऊ, परंतु पुढचे जे आमचे परलोक परदादा यांच्या तुम्ही जर काही मागत आहात तर आम्ही कुठून देणार? कारण आम्ही भिक्षा मागणार होते, ते कधी शिकले नाहीत आणि त्यांचं शिक्षण झालंही नाही. ते झोळी मागणार होते, घरोघर जायचे, झोळी मागायचे आणि आपलं पोट भरीत होते. शासनाला माझी एवढीच विनंती आहे की माझ्या नाथपंथीसाठी, नाथ समाजासाठी शासनानं कृपया करून कोणताही अडथळा न आणता जे डॉक्युमेंट खरे आहेत तेच आम्ही दाखल करू आणि आमच्या हे व्हॅलिडिटी आम्हाला जे उत्पन्न करून द्यावी अशी माझी विनंती आहे शासनाला.
हे होते परभणी येथील नाथजोगी समाजातील नागनाथ महाराज ईरगट. यांनी आपल्या समाजाबद्दलच्या ज्या काही भावना होत्या ह्या आपल्या शब्दामध्ये व्यक्त केलेल्या आहेत व शासनाकडेही त्यांनी अशा विविध मागण्या त्यांच्या सांगण्यातून मागितलेल्या आहेत. कारण त्यांच्या समाजामध्ये हा समाज जरी एन टी बीमध्ये येत असला तरी त्यांना कास्ट व्हॅलिडिटीसाठी अनंत अडचणींचा सामना करावा लागतो. कारण हा भटकंती करणारा समाज होता, जोगी समाज होता, फिरून भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह चालवणारा समाज होता व या समाजामध्ये बहुतांश लोक हे अशिक्षित असल्यामुळं या समाजाची प्रगती म्हणावी अशी झाली नाही. तरी शासनाला आमच्याद्वारेही विनंती आहे की या समाजाकडं आपण स्वतःहून लक्ष द्यावं व निश्चित यांच्या प्रगतीसाठी आपण मदत करावी. ओम नमो आदेश.
आदेश आदेश.